आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
यड्रावच्या कुमार विद्या मंदिर शाळेच्या शालेय व्यवस्थापन कमिटीच्या अध्यक्षपदी संतोष चव्हाण तर उपाध्यक्षपदी सौ चिमाताई आदमाने यांची निवड. यड्राव तालुका शिरोळ येथील कुमार विद्या मंदिरच्या शालेय व्यवस्थापन कमिटी अध्यक्षपदी संतोष बाबुराव चव्हाण यांची एकमताने निवड करण्यात आली, तर उपाध्यक्षपदी सौ चिमाताई प्रशांत आदमाने यांची फेरनिवड करण्यात आली. सभेच्या अध्यक्षस्थानी मावळते अध्यक्ष चौगुंडा पाटील होते. सोमवारी सकाळी अकरा वाजता शालेय व्यवस्थापन कमिटीच्या अध्यक्ष निवडीसाठी बैठक बोलावण्यात आली होती. यावेळी बैठकीत संतोष चव्हाण यांच्या अध्यक्षपदासाठी एकमताने निवड करण्यात आली, तर उपाध्यक्षपदासाठी सौ चिमाताई आदमाने यांची फेरनिवड करण्यात आली. याची अधिकृत घोषणा कमिटीचे सचिव मुख्याध्यापक अरुण पाटील यांनी केली. या निवडीनंतर नोंदणी या निवडीनंतर नांदणी केंद्रप्रमुख शिवाजीराव भोसले यांच्या हस्ते अध्यक्ष व उपाध्यक्ष यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नूतन अध्यक्ष यांनी शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी सर्व कमिटी एकदिलाने काम करण्याची ग्वाही दिली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य सारंग काकडे, कमिटी सदस्य बडे खान शेख, करिश्मा जमादार, विश्वजित वराळे, अश्विनी कामेरकर, विनोद सूर्यवंशी, ज्योती जतकर उपस्थित होते. या निवडीसाठी सरपंच कुणाल कुणालसिंह नाईक निंबाळकर, सत्येंद्र राजे नाईक निंबाळकर, गटनेते महावीर पाटील, माजी सरपंच विजय पाटील, ग्रामपंचायत सदस्य रंगराव कांबळे, माजी सरपंच उल्हास भोसले यांचे विशेष सहकार्य लाभले. जनकार्य न्यूजसाठी यड्रावहून उत्तम जगताप.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.